किल्ले जंजिरा तब्बल 350 वर्ष अजिंक्य राहिलेला किल्ला. या 350 वर्षात अनेक पराक्रमी शासक होऊन गेले. कित्येकांनी या किल्ल्याला जिंकण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीही या किल्ल्यावर स्वतःचं आधिपत्य दाखवू शकलं नाही, फक्त सिद्दी वगळता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांनी या किल्ल्यावर अनेक मोहिमा काढल्या, परंतु ज्या ज्या वेळेस महाराजांनी जंजिरा मोहीम काढली त्या त्यावेळेस बाकीचे शत्रू स्वराज्यावर आक्रमण करी, यामुळे महाराजांना या किल्ल्याच्या मोहिमेला जास्त वेळ देता येत नव्हता. शिवरायांनंतर संभाजी महाराजांनी सुद्धा या किल्ल्यावर चढाई केली. संभाजी राजांनी तर किल्ला जिंकण्यासाठी सागरात सेतू निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीही त्यांना हा किल्ला जिंकता आला नाही. मुघल इंग्रजांच्या सहाय्याने सिद्दीने या किल्ल्यावर चांगलाच जम बसवला होता. अनेकांच्या मनात एक प्रश्न पडतो, सिद्दीने या किल्ल्यावर एवढ्या वर्ष राज्य कसं केलं? त्यांना कोणीच का हरू शकलं नाही? या सिद्दींचा शेवट कधी झाला? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास जाणून घेऊ. फार वर्षापूर्वी एका कोळ्याच्या ताब्यात हे बेट होते. सर्व कोळ्यांनी मिळून या बेटावर एक कूट बांधला. 1490 पर्यंत हा कूट स्वतंत्र होता. त्यावेळेस राजापुरीला कोळ्यांची वस्ती होती. समुद्रातील लुटारू लोकांमुळे या लोकांना नेहमी त्रास होत असे. समुद्राचे आणि लुटारूंपासून संरक्षण मिळवण्यासाठी बेटावर एक मेढेकोट तयार करण्यात आले. मेढेकोट म्हणजे लाकडाचे मोठमोठे ओंडके एका शेजारी रोवून केलेली तटबंदी. आता या मेढेकोटामुळे हे कोळी लोक सुरक्षित राहू लागले. त्यावेळी त्यांचा प्रमुख होता रामराव पाटील. हा मेढेकोट बांधण्यासाठी रामराव पाटील याला निजामशाही ठाणेदाराची परवानगी घ्यावी लागत होती. मेढेकोटाचे संरक्षण लाभताच रामराव पाटील त्या ठाणेदाराला जुमानीसा झाला. नंतर निजामशहाने या मेढेकोटाचा बंदोबस्त करण्यासाठी पिरमखानाची नेमणूक केली. रामराव पाटील आपल्याला या मेढेकोटाच्या जवळही फिरकू देणार नाही याची कल्पना पिरमखानाला होती. तो अतिशय हुशार होता. 4 वर्षानंतर एक व्यापारी जहाज जंजिऱ्याच्या तटाला लागलं. पिरमखान व त्याच्या सिद्दी नोकरांनी आपण व्यापारी असून सुरतेकडून आल्याची बतावणी केली. मेढेकोटावरील किल्लेदाराने त्यांना मंजुरी देतो पिरमखानाच्या मालाचे पेटारे किल्ल्यावरती आणले. रात्रीचे सर्व कोळी झोपले असताना पिरमखानाने बाकीच्या आणलेल्या गलबतांमधून आणलेले सैन्य उतरवून रात्रीच्या अंधारात भयंकर कापाकापी केली आणि अखेरीस दगा करून कोळ्यांचं मेढेकोट अहमदनगरच्या निजामशहाच्या अंमलाखाली आलं. निजामशहाने तेथे दणकट जलदुर्ग उभारलं. निजामशहाने किल्ल्याची जबाबदारी सिद्दी सरदारांकडे सोपवली व किल्ल्याचे नामकरण जंजिरे मेहरूब असे केले. 1617 मध्ये सिद्दी अंबर याने बादशाकडून स्वतंत्र सनद मिळवली. जंजिरा संस्थानाची जहांगिरी प्राप्त केली. जंजिरा संस्थानाचा हा मूळ पुरुष समजला जातो. पुढे जंजिरा या शब्दापासूनच जंजिरा असे या किल्ल्याचे नाव पडले.
हा किल्ला भक्कम अशा 19 बुरुजांनी वेढला आहे. या दोन बुरुजांमधील अंतर साधारण 90 फुटांपेक्षा जास्त आहे. पूर्वेकडील किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. याची रचना अशी आहे की तो जवळ गेल्याशिवाय दिसत नाही. शिवाय पश्चिमेच्या बाजूलाही एक दरवाजा आहे. या किल्ल्यावरील सिद्ध्यांमध्ये सिद्दी साबर नंतर सिद्दी सुरल खान, युसुफ खान, फत्ते खान यांनी हा किल्ला शेवटपर्यंत मराठ्यांच्या हाती लागू दिला नाही. छत्रपती शिवरायांनी 6 वेळा, शंभूराजांनी 2 वेळा आणि पेशव्यांनी 5 वेळा या किल्ल्यावर आक्रमण केली, पण तरी मराठ्यांच्या हातात हा किल्ला आला नाही. या सिद्दीवर फक्त मराठ्यांनीच हल्ले केले नाही, तर मुघल, इंग्रज यांनी सुद्धा या सिद्ध्यांचं वर्चस्व संपवण्यासाठी कित्येक वेळा या किल्ल्यावर आक्रमणे केली, परंतु तरी हा किल्ला कोणालाच जिंकता आला नाही. हा किल्ला अजिंक्य राहण्याचं सर्वात प्रमुख कारण म्हणजे या किल्ल्यावरील महाकाय तोफा, मजबूत बांधकाम आणि चारही बाजूंनी समुद्राने वेढलेला असल्याने किल्ला जिंकणं शक्य नव्हते. किल्ल्यावर कलाल बांगडी नावाची मोठी आणि लांब पल्ल्याची तोफ आहे. या तोफेचा फायदा लढाईत सिद्ध्यांनी अनेक वेळा केला. जंजिऱ्याचं भौगोलिक स्थान आणि आग ओकणाऱ्या तोफांमुळे जंजिरा शेवटपर्यंत अजिंक्य राहिला. सिद्दी सरुल्ला अब्दुल खान हा जंजिऱ्याचा पहिला सिद्दी सुभेदार होता. या जंजिऱ्यावरील सिद्ध्यांचा मूळ पुरुष म्हणजे सिद्दी अंबर. जंजिऱ्याचा पहिला सिद्दी म्हणजे सरुल्ला अब्दुल खानाबरोबर 20 सिद्ध्यांनी जंजिऱ्यावर राज्य केले. या 20 सिद्ध्यांची कारकीर्द पाहिलेल्या आणि 330 वर्ष अजिंक्य राहिलेला हा जंजिरा 3 एप्रिल 1948 साली हा किल्ला स्वतंत्र भारतात विलीन झाला. यावेळी या सिद्ध्यांचा शेवटचा शासक सिद्दी मोहम्मद खान होता. अशा पद्धतीने या जंजिरा किल्ल्यावर सिद्दींनी शासन केले आणि तब्बल 330 वर्षांनी त्यांचा शेवट झाला.